नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीजोत्पादनामध्ये वेळोवेळी bhesal rope kadhne फारच महत्त्वाचं असतं. वेगळ्या जातींची, त्याच जातींची परंतु रोगट, पूर्णपणे न वाढलेली किंवा जास्त उंच किंवा बुटकी झाडे फुलोऱ्यात येण्यापूर्वी त्वरित पूर्णपणे काढून टाकावीत. ज्या पिकात परपरागीभवन होते अशा पिकातील भेसळीची झाडे फुलोऱ्यात येण्यापूर्वीच काढावीत. जी झाडे फुलोऱ्यात येण्यापूर्वी ओळखता येत नाहीत अशी झाडे फुलोऱ्यात आल्यानंतर सहज ओळखता येतात. संकरित बीजोत्पादनात मादी वाणाच्या ओळीत नर वाणाची झाडे असल्यास ती सुद्धा काढून टाकावीत. पीक पक्व होण्याच्या अवस्थेत भेसळ काढणं महत्त्वाचं असतं. वेगळ्या गुणधर्माची झाडे स्वपरागसिंचित पिकांमध्ये पक्व होण्याच्या अवस्थेत काढता येतात. kshetr tapasani. बीजोत्पादन क्षेत्राची प्रमाणीकरण यंत्रणेकडे नोंदणी झाल्यानंतर प्रमाणीकरण यंत्रणा पिकाच्या परागीभवनाच्या प्रकारानुसार दोन ते चार kshetr तपासण्या करते. यामध्ये प्रमाणीकरण यंत्रणेने ठरवून दिलेल्या निकषांप्रमाणे बीजोत्पादन आहे किंवा नाही ते तपासलं जातं. तसंच बीजोत्पादनाबाबत मार्गदर्शन केलं जातं. आंतरमशागत. बीजोत्पादनाचं क्षेत्र तणविरहित असणं फार महत्त्वाचं असतं. तणामुळे बीजोत्पादनाची प्रत कमी होते. काढणीच्या वेळेस बियाणांमध्ये तणाचं बी मिसळण्याचा संभव असतो. असे बी वेगळे करणं फारच जिकरीचं होतं. तणामुळे कीड आणि रोग वाढण्याचा किंवा पसरण्याचा धोका असतो. त्यामुळे आवश्यक तेवढ्या निंदणी खुरपण्या करून बीजोत्पादन क्षेत्र तणविरहित ठेवावं. pik savrakshan. रोग आणि कीड यांच्या संसर्गामुळे बीजोत्पादन घटते आणि तयार झालेले बियाणे निकृष्ट प्रतीचे होते. नियंत्रणासाठी शिफारीत कीटकनाशके, बुरशीनाशके वापरावीत. रोग आणि कीडग्रस्त रोपे झाडे उपटून काढावीत. बियाणांपासून होणारे रोग आणि किडीचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी प्रक्रिया केलेले बियाणे वापरावे. काढणी. बीज प्रमाणीकरण यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतर काढणी व मळणी करावी. काही पिकांच्या बाबतीत म्हणजेच उदाहरणार्थ सोयाबीन पीक जास्त पक्व झाल्यास शेंगा फुटतात, त्यामुळे उत्पादनात जास्त प्रमाणात घट येते. संकरित बीजोत्पादनामध्ये नर कणसाची काढणी अगोदर करून ते वेगळ्या ठिकाणी ठेवावे. मादी कणसांची मळणी करतेवेळी अवजारे स्वच्छ असावीत, त्यामुळे भेसळ होण्याची शक्यता टाळता येईल. बियाणे परिपक्व होण्याच्या आधी काढले तर मळणी आणि उफणीच्या वेळेस त्यातून अपरिपक्व बियाणे जास्त प्रमाणात निघून वाया जातं आणि उत्पन्न कमी होतं. काढणी उशिरा झाली तर बियाणे शेतातच गळून पडल्यामुळे नुकसान होतं. बियाणातील ओलाव्याचं प्रमाण साधारणतः बारा ते पंधरा टक्क्यांदरम्यान असल्यावर ते काढण्यास तयार होतं. काढणी वेळेवर झाल्यास चांगलं उत्पादन मिळू शकतं. biyanachi shudhata ही काढणीनंतर होणाऱ्या हाताळणीवर अवलंबून असते. काढणी आणि मळणी करतेवेळी इतर बियाणांची भेसळ होणार नाही याची काळजी घ्यावी. यासाठी बियाणं क्षेत्रातील पीक वेगळं ठेवावं. मळणी शक्यतो सपाट जागेवर, ताडपत्रीवर किंवा फरशीवर करावी. सारवलेल्या जागेवर मळणी केल्यास बियाणांकडून जमिनीतील पाणी, ओलावा शोषण्याची शक्यता असते. मळणी यंत्र पूर्णपणे स्वच्छ केल्यावर वापरावं. बियाणे फुटू नये म्हणून मळणी यंत्र बियाणाच्या आवश्यकतेनुसार व्यवस्थित सेट केलेलं असावं. बियाणे वाळवणे. काढणी आणि मळणीच्या वेळेत बियाणांमध्ये ओलाव्याचं प्रमाण जास्त असल्याने ते उन्हात वाळवणं आवश्यक असतं. त्यामुळे बियाणातील ओलाव्याचं प्रमाण कमी होऊन साठवणुकीत बियाणांची उगवण क्षमता आणि जोम टिकून राहतो. बियाणातील पाण्याचं प्रमाण ठराविक पातळीपर्यंत कमी केल्याने साठवणीच्या वेळी किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. साठवण. थोडे दिवस साठवणीकरता स्वच्छ केलेल्या कीडविरहित पोते किंवा नवीन पोत्यात बियाणे भरून ठेवावे. पोत्यावर बियाणाची संपूर्ण माहिती लिहिलेली असावी. पोती जमिनीपासून काही अंतर ठेवून तयार केलेल्या रॅकवर ठेवावीत. एकावर एक ठेवलेल्या पोत्याची उंची चार मीटरपेक्षा जास्त होऊ नये. बियाणे स्वच्छ, थंड आणि कोरडे हवामान असलेल्या भांडारात साठवावं. आवश्यकतेनुसार कीटकनाशके, बुरशीनाशके यांचा वापर करावा. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.